गणवेशात कर्तव्य, अंगात मेहनत, माणदेशातील पोलीस संजय मासाळ ठरले जनतेचे खरे हिरो. सातारा जिल्ह्यात पोलीस दल विविध कारणांनी चर्चेत असताना माण तालुक्यातील मासाळवाडी या छोट्याशा गावातून एक अशी प्रेरणादायी कहाणी समोर आली आहे, जी प्रत्येकाच्या मनाला स्पर्श करून जाते. ही आहे एका साध्या पोलीस कॉन्स्टेबलची कहाणी, जो दिवसभर गणवेशात कर्तव्य बजावतो आणि ड्युटी संपल्यानंतर शेतात नांगर धरतो. त्यांचं नाव आहे संजय मासाळ. संजय मासाळ हे सध्या पाटण तालुक्यात पोलीस कॉन्स्टेबल म्हणून कार्यरत आहेत. सकाळपासून रात्रीपर्यंत ते नागरिकांच्या सुरक्षेसाठी रस्त्यावर तैनात असतात, परंतु ड्युटी संपताच ते पोलीस ठाण्यातून थेट आपल्या शेताकडे वळतात. कारण त्यांच्यासाठी शेती ही केवळ उपजीविका नाही, ती मातीतली नाळ आहे. त्यांच्या घरी शेतीसोबत बंदिस्त शेळीपालन, कुक्कुटपालन आणि आधुनिक शेतीचे अनेक प्रयोग सुरू आहेत. ते सांगतात, पोलीस सेवा मला समाजासाठी काम करण्याची संधी देते आणि शेती मला जमिनीशी जोडून ठेवते. दोन्ही माझं आयुष्य आहे.
दैनंदिन कार्यक्रम माझा बुधवारी साप्ताहिक सुट्टी असते. बुधवारी पूर्ण टाइम घरीच असतो मी आणि इतर वेळेला गुरुवारपासून ड्युटी चालू होते.
घरी असताना काय काम करता?
घरी असताना दोन एकर घेवडा आहे, त्या घेवड्याची पूर्ण देखरेख असते माझ्याकडेच. त्याचं फवारणी असेल, त्याच्यानंतर हार्वेस्टिंग कधी करायची, मार्केटला पाठवायचे नियोजन, त्याला ड्रिचिंग करायचं, केमिकल सोडायचे, औषध सोडायचे, ह्याचं नियोजन माझ्याकडेच असतं.
शेळीपालन, कुक्कुटपालन ते कसं सांभाळता?
शेळीपालन, कुक्कुटपालन भाव आहेत बघायला, घरचे लेबर आहे काय आणि करून घेतात लेबर कोंड, ह्याचा पाव चालू आहे.
ड्युटीवरून आल्यानंतर तुम्ही शेतात काम करताय, सगळं कसं सांभाळता ड्युटी?
ड्युटीवरून सांभाळतो म्हणजे ही आवड आहे एक, मुळात ज जन्मताच आवड आहे आणि खानदानी आहे, त्याला पर्यायच नाही आवडीला, म्हणून करतोय.
ड्युटीवरती एवढा ताण असतो, त्या ताणातनं सुद्धा तुम्ही घरी येऊन काम करता. तिकडे बघ, तिकडे पण बघ.
ब बोललो ना तुम्हाला, आवड आहे सगळ्यात. ताणतणाव शेतात आला का ताणतणाव फ्रेशच होतोय. शेतातून पिकाकडे बघितलं का दिवसाचा ट्रेस निघून जातो. मी रात्री जरी नऊ साडेनऊ दहा वाजता ड्युटीवरून आलो तरी पिकात राऊंड मारणारच. पिकात किडीचं प्रमाण कसं आहे, कीड कुठली आहे काय वगैरे. नाईटला आलो तरी अकरा वाजता मी रानात चक्कर मारतो. सकाळी साडेपाच सहाला उठून फवारा असेल, पाणी देणं असेल, हे काम करतो.
त्यानंतर ड्युटी.
त्यानंतर साडेआठ नऊला ड्युटीला जातो.
एका दिवसाचं उदाहरणच घ्या. ते सकाळी गणवेशात ड्युटीला जातात, संध्याकाळी परत येतात आणि थेट शेतात उतरतात. गणवेश उतरवून अंगावर जुनी कपडे, हातात बैलांचा कासरा आणि चेहऱ्यावर घामाच्या धारांपेक्षा समाधानाची चमक अधिक. त्यांच्या गावातील लोक सांगतात, सकाळी तो पोलीस असतो, संध्याकाळी शेतकरी. दोन्ही भूमिकांमध्ये तो तितकाच प्रामाणिक असतो. त्याच्या हातात बंदूक असली तरी शेतातील नांगराचा सन्मान तो कधी विसरत नाही.
आम्ही ज्यावेळेस अ, इकडं त्यांच्या रूटला असतो त्यावेळेस ते कंटिन्यू आम्हाला शेतातच दिसतात. म्हणजे ज्यावेळेस ते म्हण त्यांच्या ड्युटीवरून आल्यानंतर ते त्यांना शेतातच म्हणजे कंटिन्यू आम्हाला दिसत असतात. आणि त्यांचं गावात म्हणजे असं म्हणजे आता तरुण पिढी आहे म्हणा, तरुण पिढीला कायम त्यांचे चांगले असं संदेश किंवा चांगले मार्गदर्शन असतं कायम त्यांचं. किंवा गावातला एक अ, म्हणजे त्यांच्या ड्युटीनंतर जे काय छोटे मोठे कार्यक्रम असतात ते सहभागी असतात कायम त्या कार्यक्रमात. आणि जे म मुलं आता तरुण पिढी आहे सगळी, त्यांना कायम त्यांचं चांगलं मार्गदर्शन असतं किंवा त्यांना चांगले म्हणजे ह्या शेती शेतीविषयक माहिती पण ते ते चांगली देतात. किंवा अ, जे म- बाहेर कुठे शेतीचं मोठ मोठे नियोजन कुठं काय असेल तिथं पण त्या म्हणजे तरुण पिढीला किंवा गावातल्या किंवा गोरगरिबांना ते तिथपर्यंत घेऊन जाऊन त्यांना सगळं म्हणजे नियोजन काय असेल तिथलं दाखवून त्यात मार्गदर्शन करतात की आपण पण असंच हे केलं पाहिजे नियोजन, असं त्यांचं कायम मार्गदर्शन असतं सगळ्या गावातल्या मासावडीच्या तरुण पिढीला म्हणा किंवा बा- गोरगरीब काय मुलं असतील किंवा सगळे काय मा लोक असतील त्यांना कायम मार्गदर्शन चांगलं असतं त्यांचं.
Sanjay masal यांनी त्यांच्या शेतीत ड्रीप सिंचन, सेंद्रिय शेती आणि पशुपालनाचा संगम घडवलाय. त्यांची कार्यशैली पाहून गावातील अनेक तरुण शेतीकडे वळू लागले. काहींनी तर त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन स्वतःचा व्यवसाय सुरू केला. त्यांच्या कर्तृत्वानं गावात एक नवा विश्वास निर्माण झाला.
मी ड्युटीवर असल्यानंतर बी मला अं, मी माझी शेतीचं असं यूट्यूबवाल्याने भरपूर माझी बाईट घेतलेली आहे. त्याच्या आधारे मला लोक कॉल करतात, साहेब तुम्ही ड्युटी करून कसं हे सांभाळता. त्यांना मी तसं वेळोवेळी मला जसा वेळ मिळेल ड्युटीवरून तसं मी त्यांना मार्गदर्शन करत असतो.
येतात.
दिवसाला रोजचे दहा पंधरा तर फोन कंटिन्यू असतात. मला वेळ भेटला दुपारच्या वेळेत, माझ्या जेवणाच्या वेळेत किंवा संध्याकाळी घरी येताना गाडीत वगैरे मी वेळ भेटेल असं कॉल करत असतोय. मी उंब्रज पोलीस ठाणे या ठिकाणी आहे.
पोलीस म्हणजे भीती नव्हे तर एक प्रेरणा आहे. Sanjay masal यांच्या व्यक्तिमत्वात दोन जगांचा सुंदर संगम दिसतो, कर्तव्य आणि करुणा. ते म्हणतात, लोकांनी पोलिसाला भीतीने नाही, आपुलकीने ओळखावं. मी गणवेश घालतो समाजासाठी आणि नांगर धरतो मातेसाठी. आज ज्या काळात पोलीस दलावर प्रश्नचिन्ह उभं राहत आहे, त्या काळात Sanjay masal हे त्या सिस्टीममध्येच सकारात्मकतेचं उदाहरण बनले. ते दाखवून देतात, मेहनत आणि मातीशी जोडलेपण असेल तर गणवेशही सोन्यासारखा झळकतो.
ठीक आहे, चल बाय.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.